60वे हौशी मराठी नाट्य स्पर्धा संत ज्ञानेश्वर नाट्यगृहात 21 फेब्रुवारी 2022 रोजी सुरू झालेल्या हौशी मराठी राज्य नाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीत अथइती नाट्यकला प्रतिष्ठान अमरावती निर्मित टुडे is gift या यतीन शिवाजी माझिरे लिखित नाटकाचा प्रयोग सादर झाला. संपलेला कालचा दिवस म्हणजे इतिहास, येणारा उद्याचा दिवस म्हणजे शक्यता, पण आजचा दिवस म्हणजे गिफ्ट असा विचार या नाट्यकृतीमधून मांडण्याचा सुंदर प्रयत्न होता. एक प्राध्यापक अविवाहित तरुण लग्नासाठी योग्य वधूच्या शोधात असताना नाटक सुरू होत जाते आणि मग जवळपास 17-18 कलावंतांच्या सामूहिक प्रयत्नातून नाट्य घडत जाते. हे 17 कलावंत एकत्र गुंफवून आपल्या दिग्दर्शनात नाट्य उभे करण्याची जबाबदारी अनुभवी तरुण दिग्दर्शक हर्षल अरुण ससाने यांनी सांभाळली आणि त्याचबरोबर त्यांनीच प्रकाश योजना देखील हाताळली. जवळपास सगळेच दृश्य एरिया लाईटने साकारण्यात आले. सिम्बॉलिक नेपथ्यांचा उपयोग करून निकष देशमुख यांनी नाटक सादरीकरणात सहकार्य केले.
आता जितेंद्रची एंट्री होईल हा? काय त्याची हेअरस्टाईल, काय त्याचे कपडे. हो, तुम्ही का नाही घालत असे कपडे?
हो, मला अजिबात आवडत नाही असे कपडे.
पाहिजे बघा तुम्ही.
किती गोड दिसते हो.
हो हो बाई, आम्ही इथं सिनेमा बघायला आलोय म्हटलं.
आम्ही पण इथे सिनेमाच पाहायला आलोय म्हटलं, हळदी कुंकवाला आलेलो नाहीये.
का बाई पुरुषांमध्ये बसून सिनेमा काय बघते, खिदळते काय, बडबड काय करते छे.
तुम्ही कुठे निघाला? अहो बसा ना. हो.
काय हो, खिदळण्याचं फक्त काय फक्त पुरुषांनाच दिलाय का?
हो मग.
आणि बायकांनी सिनेमाला येऊ नये असं कुठे लिहून ठेवलंय?
हे, ते माहिती नाही मला.
आणि मी एकटी आलेली नाहीये, हे आहेत ना माझ्यासोबत अच्युत नारायणे. हे कोणाच्याही बापालाही घाबरत नाही म्हटलं. ओ अच्युत, बोला ना.
नमस्कार, मी अच्युत केशव नारायणे, इंग्रजी शिकवतो.
तरी बोला म्हटलं.
अहो, आपण सिनेमा बघूया ना बसून.
मी त्यांना काहीतरी बोला म्हटलं, तुम्ही मला काय बोलताय? एक तर हे वर्ग तुमच्यासमोर मला वाटेल काय ते बोलताय आणि तुम्ही काहीच बोलत नाही.
तर संगीत योजना प्रणव कोरे यांची होती. अभिजित देशमुख यांनी रंगभूषा व वेशभूषा सांभाळली आणि धनश्री वानखडे व उमेश वानखडे यांनी रंगमंच व्यवस्था हाताळली.
नमस्कार, सकाळचे ठीक 10 वाजले आहे. तुम्ही ऐकत आहात तुमचा आवडता कार्यक्रम भेटीगाठी आणि आज आपल्या कार्यक्रमात आपले पाहुणे आहेत अच्युत नारायणे, जे पेशाने शिक्षक आहेत, सॉरी प्रोफेसर आहेत.
हा, हा.
तर नारायणे, तुमचं आमच्या कार्यक्रमात स्वागत आहे.
तुम्ही दमयंती भडबडेच ना आकाशवाणीवरून?
श्रोते हो, नारायणी अतिशय हुशार आहे. हो, मीच आहे तुमची आवडती निवेदिका दमयंती भडबडे.
अच्छा, म्हणजे आपला कार्यक्रम आकाशवाणीवरून अख्खं पुणे ऐकते की काय? <laughs>
नारायणे, मी आत्ताच तुम्हाला हुशार म्हणाले हो.
हा?
मी तुम्हाला जे प्रश्न विचारेल फक्त त्याच प्रश्नांची तुम्ही मला उत्तरे द्यायची. तुम्ही मला कुठलेही प्रश्न विचारायचे नाही. नारायणे, मला सांगा, होणाऱ्या जोडीदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
बोला. अपेक्षा आहेत ना माझ्या. हा.
श्रोते हो, मला वाटते नारायणी विचार करतायत आणि त्यांचा विचार पक्का होईपर्यंत आपण घेऊया एक छोटीशी विश्रांती. तुम्ही कुठेही जाऊ नका, भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. नारायणी,
<laughs> मी कुठलं?
माझं एक काम कराल का? माझ्यासाठी एक चहा, एक बनमस्का, वडापाव, उसळ आणि मिसळ मागवाल का? त्याचे फक्त 16 रुपये होतील आणि त्याचे पैसे तुम्हाला द्यायचे.
हा. काय?
हा, आणि हो, तुम्हाला काही हवे असेल तर तेही तुम्ही मागवा, त्याचेही पैसे तुम्हीच द्यायचे.
हा. हो. मला उपवास आहे.
कॅन्टीन तिथे आहे.
आलोच.
श्रोते हो, छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या भेटीगाठी या कार्यक्रमात आणि मी आहे तुमची आवडती निवेदिका दमयंती भडबडे.
हा?
नारायणी, नारायणी, कार्यक्रम संपायचा आहे, उत्तर द्या.
हा? बोला ना. अहो हळू. हो, माझी होणारी बायको आहे ना, ती अतिशय सुस्वरूप, सुंदर आणि नाजूक बांध्याची हवी.
माफ करा श्रोते हो, इथे पहिलाच मसाला खडा लागलेला दिसतोय.
आणखी अपेक्षा आहेत ना माझ्या. म्हणजे आहेत आणखी अपेक्षा. माझ्या बायकोनी ना माझं घर अगदी स्वच्छ ठेवावं आणि ना तिने दोन वेळेचा डबा करून द्यावा शक्य असेल तर.
या नाटकाचे निर्मिती प्रमुख सुनील वानखडे आहेत. या हौशी मराठी नाट्य स्पर्धेमध्ये ममता पाटील, अनुप बहाड, वैष्णवी राजगुरे, समीर भेराणे, गोपाल दामदर, अक्षय चव्हाण, आकाश पांडे, बुधशील वानखेडे, रोशन प्रजापती, मानस येलागुंदे, शुभांगी करुले, अनिता बाजड, सानिका वसाळे, खुशबू पत्रिया, नव्या बहाड, मुक्ता जोशी यांनी सहभाग घेतला. या नाटकाचे वैशिष्ट्य म्हणजे जुन्या जाणत्या नाट्यरसिकांसोबतच तरुणाईची सुद्धा लक्षणीय उपस्थिती होती. एकंदर भरपूर मेहनतीने उभे केलेले साफसुथरे नाटक असेच या नाटकाबद्दल म्हणावे लागेल. Vidarbha news bureau, Amravati.